नमस्कार. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर फॉर्च्युनर कारने आई व मुलाला चिरडले. आई जागीच ठार तर मुलगा उपचाराला घेऊन जात असताना रस्त्यात दगावला. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावरील दुर्दैवी घटना. शहादासह परिसरात शोककळा. भरधाव कारच्या धडकेत महिला जागीच ठार तर मुलगा हा गंभीर जखमी झाला होता. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर सदरील अपघात झाला आहे. या भीषण अपघातात महिला जागीच ठार झाली होती तर मुलगा हा गंभीर जखमी झाला होता. परंतु पुढील उपचारासाठी नेत असताना मुलाचाही रस्त्यातच मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी अशी घटना शहादा शहरात घडली असून यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. शहादा शहरातील पटेल रेसिडेन्सीकडून संजय पावभाजीच्या दिशेने जात असलेल्या एका भरधाव फॉर्च्युनर क्रमांक MH 15 JA 5055 या कारने रस्त्यावरती जात असलेल्या कल्पना गजानन वाघ, वयवर्ष 45, राहणार द्वारकाधीश नगर, तसेच भाविक नंदलाल वसईकर व आकाश गजानन वाघ यांना मागून जोरदार धडक दिली. सदरील तिघेजण हे जेवण आटोपल्यानंतर शतपावली करण्यासाठी डोंगरगाव रस्त्याने निघाले होते. परंतु याचवेळी मागून येणाऱ्या भरधाव कारने त्यांना धडक दिली. या अपघातात कल्पना गजानन वाघ या जागीच ठार झाल्या तर आकाश गजानन वाघ, वय वर्ष 19, याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी घेऊन जात असताना त्याचाही रस्त्यातच दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेला श्वान देखील या अपघातात मृत्युमुखी पावला आहे. या अपघातात भाविक नंदलाल वसईकर हे देखील गंभीर जखमी असून त्यांच्यावरही दवाखान्यात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून वाघ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी शतपावली करणाऱ्या नागरिकांचा जीव टांगणीला लागला आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी बांधकाम विभागाला भाऊतात्या पेट्रोल पंप ते पटेल रेसिडेन्सीपर्यंत गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती. कदाचित या रस्त्यावर गतिरोधक राहिले असते तर अशी घटनाच घडली नसती, असे शहरातील सुज्ञ नागरिकांचे मत आहे. सदर अपघाताबाबत निलेश गजानन वाघ, वयवर्ष 24, यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाणा येथे भारतीय न्यायसंहिता कलम 106चे 1, 281, 125A, प्राण्यांना छळ प्रतिबंधक अधिनियम 1960चे कलम 11(1) तसेच मोटर वाहन कायदा कलम 184, 134/187 प्रमाणे कारचालकावर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
पुढील तपास प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे हे करीत आहे. K10 News network, Shahada.